नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी क्रिसमस निमित्त प्लम केक बनवणार आहे. चला तर मग प्लम केक बनवण्यासाठी सुरुवात करूया. ड्रायफ्रूट्स पाहून आपल्या लक्षात आलंच असेल की मी आज प्लम केक बनवणार आहे. तर संत्र्याचा ज्यूस काढला होता, तर ज्यूसमध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स मी रात्रभर भिजत ठेवले होते. हे सर्व ड्रायफ्रूट्स आता मऊ मुलायम झालेले आहेत पहा. आता गॅसच्या लो फ्लेमवरती आपण साखर मेल्ट करण्याचे ठेवायचे. तर ह्यामध्ये आपण पाणी घालायचं नाही, हे वितळू द्यायचे. साखरेला आपण हलवायची नाहीये. साखर कशी मेल्ट होते पहा. आपण हे आता हलवत राहूया. साखर मेल्ट होत आहे आणि आता कलर कसा चेंज होतोय का, ब्राऊन होत आहे. आता ह्यामध्ये थोडं पाणी घालून आपण आपण आता ह्याला थंड करण्यासाठी ठेवूया. साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे, आता थंड करूया आपण याला. पॅन ठेवूया, त्यामध्ये आता मीठ टाकूया. ही प्लेट ठेवूया आणि हे गरम करण्यासाठी ठेवूया. जवळजवळ दहा मिनिटांसाठी ठेवूया. आता भांड्याला आपण बटर पेपर लावलेले आहे, त्यामध्ये आता ते लावून हे भांड बाजूला ठेवूया आपण. मेल्ट केलेली साखर आपण घालायची. आता ऑइल घालूया. हे चांगलं फेटून घेऊया आपण. ड्रायफ्रूट्स घालूया. दीड वाटी मैदा, दोन चमचे कोको पावडर, दालचिनी, जायफळ आणि वेलचीची पूड आहे, ही बारीक केलेली आहे ती. आता हे आपण आता हे चाळून घेऊया आपण पूर्ण.
संत्र्याची सालं खिसून टाकायची आपण. फक्त सालच खिसून टाकायचे, आतलं हेच नाही खिसायचं. एक बीटरनं आता हलवून घेऊया सगळं. यामध्ये आपण थोडं थोडं दूध घालून फेटत राहूया. इसेन्स एक चमचा घालायचा. परत हे फेटून घ्यायचं आपण. तर केक बनवताना सर्वात शेवटीला नेहमी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे सर्वात शेवटी टाकायचे. तर त्यामध्ये बेकिंग पावडर एवढीच टाकायचे. तर दोन दोन्हीचं प्रमाण सेम घ्यायचंय आणि हलवताना नेहमी एका डायरेक्शन फेटायचंय. आणि ही क्रिया करताना पटपट करायची आहे आणि ह्याला जास्त पण हलवायचं नाही, कारण आता आपण बेकिंग सोडा बेकिंग पावडर टाकलेली. आता ह्याला आपण भांड्यामध्ये काढूया. आता भांड्याला आपण तेल लावलेलं आहे. चला तर मग आता ह्यामध्ये हवेचे बुडबुडे येतात, ते आपण काढायचे. आता आपण वरून आता वरून ड्रायफ्रूट्स टाकूया. ह्याच्यावरती थोडा मैदा भुरभुटलेला आहे, त्यामुळे जेणेकरून ते आत जात नाहीत. पॅन गरम झालेले आहे, ह्यामध्ये आपण ठेवूया.
जवळजवळ जवळजवळ ह्याला चाळीस मिनिटासाठी ठेवायचंय आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता केक तयार का झालाय का पाहूया. हे चिकटलेलं नाही, त्या अर्थी केक तयार झालेला आहे. आता आपला प्लम केक तयार झालेला आहे. आपण आता ह्याला काढून घेऊया. प्लेट अशी ठेवूया आपण. तर आता आपला केक तयार झालेला आहे. बटर पेपर काढून घेऊया आपण. आता आपला केक पाहू आपण. किती स्पॉन्जी झालाय, मऊ आणि हलका अगदी. हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.